पवारांच्या काळामध्ये काँग्रेस अलायन्समध्ये आमचे सहा सात एम एल सी झाले होते, जवळजवळ मंत्री तीन चार झाले होते. मी मंत्री झालो, शेगावकर आपले मंत्री झाले, दयानंद मस्के मंत्री झाले, गंगाधर गाडे मंत्री झाले, मुंबईचा महापौर आमचा झाला, पुण्याचा डेप्युटी मेयर आमचा झाला. अनेक ठिकाणी आम्हाला त्या काळामध्ये सत्ता मिळालेली आहे. पण या महायुतीच्या काळामध्ये सत्ता आरपीआयला मिळत नाही अशी परिस्थिती आहे.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, रामदास आठवले यांनी अतिशय मोठं वक्तव्य केलंय. काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी थेट सांगितलं की शरद पवार हे चांगला माणूस आहे. तर नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, शरद पवार यांच्याबद्दल बोलत असताना रामदास आठवले हे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की शरद पवार यांच्यासोबत जेव्हा मी होतो तेव्हा माझ्यावरती अन्याय अत्याचार काहीच झालं नाही. तेव्हा माझ्या अनेक नेते जे आहेत, माझ्यासोबतचे अनेक सहकारी जे आहेत यांना मंत्री वगैरे असे पद भेटले, परंतु जेव्हापासून आम्ही महायुतीमध्ये गेलो तेव्हापासून आमच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहे. नरेंद्र मोदी हे जे आहेत आमच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार करत आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही शरद पवार यांच्यासोबत होतो तेच ठीक होतं, कारण शरद पवार हे खूप चांगला माणूस आहे आणि जेव्हा आम्ही त्यांच्यासोबत होतो तेव्हा आम्हाला अनेक मंत्रिपदे वगैरे मिळाली. हे वक्तव्य केल्यानंतर त्यांनी जे आहे पुन्हा एकदा ते शरद पवार यांच्यासोबत येता की काय अशा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा व्हायला लागल्या आणि रामदास आठवले यांचे हे जे वक्तव्य होते सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे की येत्या काही दिवसामध्ये रामदास आठवले पुन्हा एकदा युटर्न मारून जे आहेत शरद पवार यांच्यासोबत व अजितदादा पवार यांच्यासोबत परत येत आहे की काय व त्यासोबत काँग्रेसला पुन्हा एकदा ते सहकारी म्हणून जॉईन होत आहे की काय हे दिसून येत आहे. कारण गेल्या काही दिवसापासून त्यांचे अनेक सूर असे दिसत आहेत, त्यांचे नाराजीचे सूर लागताना आपल्याला दिसत आहे आणि त्यातच आता त्यांनी जे आहे शरद पवार यांच्याबद्दल केलेले हे मोठं वक्तव्य आता चर्चेचा विषय बनलेला आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.